सांगा.
अं, याचे सांगायचे दहा हजार, पाच हजारला फायनल द्यायचं.
कोणतं पाच हजारालाच का?
हो.
किती महिन्याचे?
हो काय, अडीच महिन्याचा आहे.
अडीचच महिन्याचे आहे का?
बांधा बांधा बाजूला या बांधा, बरोबर बरोबर बांधा.
दादा भाऊ, इका कसं काय झाला जोडीच्यावर?
या इकडे या. या इकडे. या बा, या अंदानेरचे भाऊन ते एक लाख पंचवीस हजारला जोडी दिली.
एक लाख पंचवीस.
हो.
नाव काय दादा तुमचं?
उमेश उत्तमराव गिरी.
कोणत्या गावाचे?
अंधानेर.
तालुका?
कन्नड.
कन्नड तालुक्याचे का? ठीक आहे, ठीक आहे.
काय भाऊ? आठ एक जाऊन ठोकी त्यावर.
काय कसं काय झाला जोडीच्यावर?
सांगा ना. माणिक शिवाजी खैरनार.
कितीला घेतले?
किती झालं ते?
यार किती झालं?
अण्णा.
एक दहाचा आहे का? ठीक आहे, ठीक आहे. दादा, तुम्ही घेतले का जोडी?
हा.
कितीचा आहे?
हा.
कितीला घेतलं?
नव्वद हजार.
नव्वद का? कुठले आहे तुम्ही?
रावेर.
कोण नाव का तुमचं?
प्रज्वल अशोक चौधरी.
ठीक आहे, ठीक आहे.
फोटो काढले.
बघा मित्रांनो, छोटा बकासूर. <laughs> काय शेट, काय ऑफर आहे?
दादा.
झाला काय वर शेट आता?
दादा, जोडला पाहिजे होता दादा आम्हाला.
दाताला किती आहे शेट?
जोर काम.
दोन दात.
दोन दाते का? टांग्याचा काय हा?
काही ना करा ना तुम्ही. कुठं द्या ना, जाऊ द्या ना, काय द्या.
का शेट, झाला काय वर जोडीचा? काय किमतीची आहे जोड?
त्यांची किंमत एक दहा सांगते, मागून आले.
मागताय का?
हा, अठ्ठ्याहत्तरला
अठ्ठ्याहत्तरला मागताय का? दाताला किती आहे?
चार चार दहा.
चार दाते का? हे जोड दिले का तिने? काय भाव दिला काय शेट, काय माहिती का?
ती बदला व्हायले.
हा सिंगल?
म्हणजे ती एक पंधराला गेली असेल.
ही जोड का?
हा.
आणि हा सिंगल?
अहो, एकावन्न हजारला.
टांग्याचा आहे का?
सांगा.
दाताला किती किती आहे जोड?
तो दोन दात होता, ते सहा दात.
आणि जोड सहा दाती का?
तुम्ही घेतला का? कोणत्या गावाचे?
वणी
खोरी फाटा.
एक एकावन्न काय?
हा.
ठीक आहे ठीक आहे. दाताला दोन एक ठीक आहे.
दोन.
काय टांग्यासाठी घेतला काय?
सांगायसाठी.
पळवतात का तिकडे?
हा, खोरी फाटा, दिंडोरी.
कोणत्या गावाचे बोलले तुम्ही? तालुका दिंडोरी. बकासूर आहे ना? काय ये जोडी चालू चालू ना?
तुम्ही काय म्हणता का काही
झालं का पक्का?
बोला ना, बोलत राहा.
बोलत राहा.
एक शब्द बोलू का? हा पप्पू ते तुझा सहा हात घेतो तू जायला
आण रे इकडे, आण रे.
शहात्तर केले ना, सत्याहत्तरला देऊन द्या, नका जीव घ्या आता, जाऊ द्या जाऊ द्या आता.
हा, झुकून सांगले दादा. नाही नाही, झुकून सांगले.
द्या सर त्याला पक्का.
शेट किती किती जवळ हा यावर कितीचा?
एक्क्याऐंशी हजार दिले.
एक्क्याऐंशी का?
एक्क्याऐंशी दिले भाऊ.
द्या पक्का सर त्याला.
एक्क्याऐंशीला दिलं का? मित्रांनो एक्क्याऐंशीचा वर आहे.
ते काही नाही विचारतात नाही, ते बदलणार माणसं नाही. दहा हजार देऊन द्या, दोन घंट्यात आता.
शेडी जोड दाताला किती आहे? अहो शेठ दाताला किती जोड?
सहा सहा आहे.
काय किमतीचे?
सांगायला एक चाळीस आहे, कमी जास्त करून देतो.
एक चाळीस आहे का? ठीक आहे ठीक.
नव्वद पंच्याण्णवला ती बी विकली आहे ती.
हे पण आपलीच आहे ना? दिले का?
हे रे मालक आले नाही तो.
दाताला किती आहे?
सहा सहा आहे, चार दात आणि सहा दात आहे.
चार दात सात येते का? ठीक आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, आज किती वाजता आणले आपण टोटल?
आज चाळीस वाजता आहे सगळे.
चाळीस वाजता आहे का? सांगा ना किमती वगैरे सांगा ना.
अं, याचे सांगायचे दहा हजार, पाच हजारला फायनल द्यायचं.
कोणता पाच हजारालाच का?
हो.
किती महिन्याचे?
हो काय अडीच महिन्यात आहे.
अडीचच महिन्याचे आहे का? हा, याच्या काय किंमत आहे?
ते सांगायचे एकतीस, पंचवीसला फायनल द्यायला.
हा. पंचवीसलाच का? हा.
याचे सांगायचे एकतीस, याची बी.
हा गावरान खिलार काय?
हा, गावरान खिलार.
काय किमतीचा?
याचे बी एकतीस हजार सांगायचे.
एकतीस सांगायचे, पंचवीस वीस का?
पंचवीसला द्यायचा.
पंचवीसला.
पंचवीसलाच का? हा.
याचे पंचवीस सांगायचे, वीसला द्यायला.
सांगायला वीसलाच का? ही जोडचे?
हे जोडचे सांगायचे पस्तीस,
पस्तीस द्यायचा.
बत्तीसला देऊन द्यायचे.
बत्तीसला. सिंगल आहे का?
याचे सांगायचे वीस, हा, तेरा हजारला फायनल द्यायला.
वीस का? तेरा हजारला. ही जोड?
या जोडचे पस्तीस सांगायचे, तीसला फायनल द्यायचे.
तीसला फायनल का? हे वासरा?
यांचे एक्केचाळीस सांगायचे, हा, पस्तीसला फायनल द्यायचे.
एक्केचाळीस. पस्तीसला. किती महिन्याचे ते?
हे काय बारा बारा महिन्याचे.
बारा बारा महिन्याचे का सगळे?
हो.
ही जोड?
या जोडचे सांगायचे एक्केचाळीस,
द्यायचं घ्यायचं?
बत्तीस हजारला द्यायचे.
बत्तीस हजारला. हा सिंगल आहे ना?
हा, सिंगल आहे.
काय किमतीचा?
याचे सांगायचे वीस.
म्हैसूर एक काय?
हा, म्हैसूर मिक्स आहे.
वीस सांगायला वीस.
हा, पंधरा हजार द्यायचा.
पंधरा हजारला. हा कोणता जातीचा आहे?
हा म्हैसूर जातीचा.
काय किमतीचा?
त्याचे बी वीस सांगायचे, बारा हजार द्यायचा.
वीस सांगायला. बारा हजारला द्यायचा आहे का? ही जोड?
ही जोडचे पंचवीस सांगायचे, पंधरा हजार जोडी जोडी द्यायचे.
द्यायचा पंधरा हजारलाच का? जोडीला जोडी पंधरा हजाराची.
हा, जोडी पंधरा.
बघा मित्रांनो, पंधरा हजारला जोड. हा काय याचा काय?
याचे सांगायचे वीस, पंधरा हजार फायनल द्यायचा.
हम्म. पंधरा हजारला. याचा?
त्याचे वीस सांगायचे, पंधरा द्यायचा.
पंधरालाच. ही जोड?
ही जोडचे सांगायचे पंचवीस हजार, हा, सतरा हजार जोडचे जोड द्यायचे.
सांगायला सतरा हजारला जोडा. आणि हा सिंगल?
तो सिंगल देऊन द्यायचा दहा हजार.
दहा हजारला. आपला नाव, mobile number?
अं, Sandeep core.
Mobile number?
अं, नव्याण्णव चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्र्याहत्तर नव्याण्णव झिरो तीन.
हम्म. परत सांगा ना एकदा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्र्याहत्तर नव्याण्णव झिरो तीन.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे. हा माल कुठला आहे आपला?
कर्नाटकचा माल आहे सगळं.
कर्नाटकचा का? ठीक आहे. मित्रांनो, पप्पू शेठचे दावाने. पप्पू शेठ, अ पप्पू शेठ, किती वाजता आणलास?
सांगितलं संदीप आता.
नाही ना, त्यांचे वेगळे ना, त्यांचे वेगळे.
ए सांग रे.
अक्रमला दे रोज दादा.
सा सांग ना काय काय रे.
अक्रम सांग रे. बावीस तेवीस वासरा.
बावीस तेवीसच्या भावाने का? पूर्ण बावीस तेवीस आणले का?
बावीस तेवीस आणले. वासर
किमती वगैरे तर सांगा एक दोन. चला
ते त्या युट्यूबला दुसरा एरिया युट्यूबला दुसरा तू त्याच्यामुळे तू बोल रे.
चला, बोलो क्या किंमत है इनके?
एक नंबर.
हा, एक जोड, एक नंबर जोड.
पस्तीस.
पस्तीस. याचा?
याचे एकाचे त्याचे वीस.
हा. हे जोड?
जोडचे एक्केचाळीस.
एक्केचाळीस. याचा?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. याचा?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. ही जोडचं?
हे जोडीचे एक्केचाळीस.
एक्केचाळीस. ही जोडचं?
याचे बी एक्केचाळीस.
हा सिंगल आहे ना?
हा.
त्याचं काय?
याचे एक्कावन्न.
एक्कावन्न का?
हा.
टांग्याचा काय चालू का?
चालू आहे.
ही जोड?
ही जोडचे पंचावन्न.
पंचावन्न. याचं?
हा, याचे सत्तावीस हजार.
नाव, मोबाईल नंबर सांगा.
नाव अक्रम खान.
Mobile number?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौतीस चौदा एक्केचाळीस.
हं. ठीक आहे, ठीक आहे.
ए मार काय सगळं सांगा.
तो आहे ना.
नमस्कार दादा.
नमस्कार. नमस्कार.
दादा, आज किती टोटल वासरं किती आणले?
टोटल वासर आता सात इड.
किती?
सात.
सात.
हा.
आपण आपलाच आहे का?
हा.
काय किमतीचा?
याचे सांगायचे पस्तीस आहे.
हां.
बैठकीत होऊन जाईल इकडं तिकडं.
होऊन जाईल ना कमी जास्त?
हा.
चालू का तांग्याला?
सांगायला म्हणजे आता चालू खेपीचा उतरेल गाडी.
चालू खेपीचा माल आहे का?
हा.
प्युअर म्हैसूर आहे का?
म्हैसूर आहे.
किती महिन्या चालतो?
तो बारा महिन्याच्या आत आहे.
बारा महिन्याच्या आताच आहे का?
हा.
हे खिल्लारांचा काय किंमत आहे?
एक खिलारांचे सांगायचे पंचावन्न आहे, द्यायचे पंचेचाळीसला.
हां. पंचेचाळीसलाच का?
हा.
किती किती महिन्याचे साधारण आहे?
हे दहा दहा महिन्याचे, अकरा अकरा महिन्याचे.
हे का?
हा.
ठीक आहे. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
काय किमतीचा?
याचे सांगायचे पस्तीस हजार, द्यायचं पंचवीस हजार.
पंचवीसलाच का?
हा.
ही जोड?
यांचे सांगायचे पंच्याहत्तर आहे, द्यायचे एकसष्टला.
हां. दाताला किती आहे?
दाताला दोन दोन दाती.
दाताला दोन दोन दाती आहे.
हा, गाडी बैलाला चालू आहे.
गाडी वा- म्हणजे गाड्या वखराला क्लिअर आहे?
गाडीला चालू आहे.
फक्त गाडीला चालू का?
हा.
हा. हा.
याचे सांगायचे पंचेचाळीस आहे, द्यायचं पस्तीसला.
हां. टांग्याचा काय?
सांगायचं आहे तो.
दाताला?
दाताला चार दोन दाते.
दोन दाती का?
हा.
शेवट काय होईल?
त्याचे पस्तीस हजार रुपयाला द्यायचा फाय.
पस्तीसला का?
हा.
सिंगल आहे का? शेती कामाचा आहे काय?
हा, शेती कामाचा आहे, गाडी वकराला चालू आहे.
काय किमतीचा?
चार दात याचे सांगायचे एक्केचाळीस आहे, द्यायचं एकतीसला.
एवढेच आहे का आपले?
हा, एवढे.
आपला नाव, मोबाईल मोबाईल नंबर?
विमान एकूण मोबाईल नंबर शहात्तर वीस अठरा अठरा एकावन्न.
ठीक आहे, ठीक आहे. फक्त खिलार म्हैसूरच आणतात, गावरान नाही.